ओम गंगणपते नमः. नमस्कार. सहज वाचन करत असताना स्तोत्रांजली हे बालसंस्कारचे पुस्तक वाचनात आले आणि आपण असे काही करू शकत नाही का असा विचार करत असताना माझी शाळा gajanan vidyalay pat सिंधुदुर्गची आठवण झाली. याच शालेय विद्यार्थ्यांना एकत्र करून काही करण्याच्या उद्देशाने मुख्याध्यापिका सौ दर्शना पारकर मॅडम यांच्याशी संपर्क साधला. मुलांना घडवण्याचा वसा घेतलेल्या मॅडमनी त्वरित होकार दिला. विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना विश्वासात घेऊन हे बालसंस्कार रूपी रोप लावून त्याला जगवण्याचा निर्धार करून शुभारंभही केला. अत्यंत कमी दिवसात चोख पाठांतर, शुद्ध शब्दांची उधळण, खणखणीत आवाजात सादर केलेले हे अथर्वशीर्ष आपल्यासमोर पुन्हा सादर करीत आहोत. धन्यवाद.
इदम् अथर्वशीर्षं अशिशारदेयं यो यदि महादास्यति स पापीयान् भवति। सहस्रपर्णाय ययं कामधीते तं धर्मेण साधये। अनेन गणपतिं अभिषिञ्चति। स त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यम्।
ऋतं वच्मि, सत्यं।
ऋतं वच्मि, सत्यं वच्मि।
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नो साजो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पति दधातु।
स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
ॐ शान्ति शान्ति शान्ति।
शान्ति शान्ति शान्ति। ॐ नमस्ते गणपते, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं। ऋतं वच्मि, सत्यं वच्मि। सैषा गणेशविद्या गणऋषि निष्ठुर्गायत्री छन्दः गणपतिर्देवता।
निष्ठुर्गायत्री छन्दः गणपतिर्देवता। ॐ गणपतये नमः।
ॐ गं गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्।
एकदन्ताय विद्महे तन्नो दन्ती प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं
एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं वरदं च वरदं सर्वं जगदिदं तत्त्वो जायते, सर्वं जगदिदं तत्त्वशिष्यते, सर्वं जगदिदं त्वयि लयमिष्यति।
अर्धेन स्थितं तारेण रुद्धम् एतत्त्वं स्वरूपं गकारो पुररूपं सायं प्रातः प्रयुजानो अपापो भवति सर्वत्राधीयानो पविघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति. इदम् अथर्वशीर्षं वशिष्ठानदेयं यो यदि मोहादास्यति स पापीयान् भवति. सहस्रवदनात् य यः कामधीते तं तमनेन साधे. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं वरदं च वरदमसे बिभ्राणं मूषकध्वजं. त्वं वाङ्मय त्वं चिन्मयः त्वमानन्दमय त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं तत्त्वो जायते सर्वं जगदिदं तत्त्वशिष्यति सर्वं जगदिदं त्वयि लयमिष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नमः. त्वं चत्वारि वाक्पदानि नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं वरदं च वरदं बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासनात् सर्वतो मा पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मय त्वं चिन्मयः त्वमानन्दमय त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं तत्त्वो जायते
सर्वं जगदिदं
तत्त्वतिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमिष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नमः. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. ॐ नमस्ते गणपतये. त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवतं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेमं यदायु. ॐ नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि. ॐ गणेशाय नमः. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेमं देवहितं यदायु. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांति शांति शांति. त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयो. सर्वं जगदिदं त्वयि सर्वं जगदिदं त्वयि लयमिष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मास्तव विष्णुस्तव रुद्रस्तव इन्द्रस्तव अग्निस्तव वायुस्तव सूर्यस्तव चन्द्रमास्तव ब्रह्म भूर्भुवस्वरूपं गणादीन् पूर्वमुच्चार्य वर्णादीतदनन्तरम् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोधातात् अवार्धरातात् सर्वतो मां पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं तत्त्वो जायते, सर्वं जगदिदं तत्त्वशिष्यति. नन्दनम् अनुस्वारं प्रतरम् अर्धे निवसितं तारेण उद्धम् एतं ब्रह्मस्वरूपं गकारो पूर्वरूपम् अकारो मध्यरूपं. त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं अनेन गणपतिः भविष्यति, स वाग्मी भवति, चतुर्धा मनुष्यं जपति, स विद्यावान् भवति, स यशोवान् भवति. इत्यं वाक्यं ब्रह्माद्यावनं विद्यातं न वेदेति कदाचनेति. यो दूर्वाङ्कुरयति स वैश्रवणोपमो भवति, यो राजयति स यशोवान् भवति, स मेधावान् भवति. यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमाप्नोति. यः स सर्वं लभते स सर्वं लभते. अष्टौ ब्राह्मणान् सम्यग् ग्राहित्वा सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमा सिद्धो वा जप्त्वा सिद्धमन्त्रो भवति. महाविघ्नान् प्रमुच्यते, महादोषाय प्रमुच्यते, महापापाय प्रमुच्यते. स सर्वविद्भवति, स सर्वविद्भवति. य एवं वेद इत्युपनिषत्. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेमं देवहितं यदायु. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांती.
केलेलं आहे. त्या सर्वांना आशीर्वाद द्या आणि पुन्हा असेच आपल्याकडून सेवा घडावी अशी मनीषा बाळगा. मनीषा म्हणजे नावाने मनीषा नाही, आपली इच्छा तशी ठेवा की आम्ही नेहमी अशा कुठल्याही कामात आमच्याबरोबरच असं नाही, कुठेही तुम्ही या पद्धतीने उतरायचं की जेणेकरून समाजाला तुम्हाला वाटलं पाहिजे की समाजाला की ही वेगळी मुलं आहेत असं. धन्यवाद. धन्यवाद.
माका ठेव मग आता.
जय गणेश.
माझं मी एकटं उभं राहू.
मस्त आहे, माका घे. हे माका घे मध्ये बस आणि.
नको.
जय गणेश.
आमरी.
जय गणेश.
जय गणेश.
लय बोलतो. जय गणेश.
जय गणेश.
जय गणेश. जय
रामकृष्ण हरी.
जय गणेश. एक वाढलो, एक कमी झालो कसं हो? जय गणेश.
जय गणेश.
बस. नमस्कार. अथर्वशीर्षच का? हो, श्री गणपती म्हणजे शिवशंकर पार्वतीचा पुत्र ही ओळख सर्वांनाच आहे. पण ज्याला आपण ब्रह्मतत्व म्हणतो तो म्हणजे ओंकार स्वरूप गणेशच आहे. होय, सत्व, रज, तम या तीनही गुणांना धारण करणारा, ब्रह्मा विष्णू महेश यांनाही शक्ती देणारा असा तो श्री गणेश होय. मंगलकारक, सुखकर्ता, दुःख निवारक, बुद्धिदाता, प्रथम पूजिता, दीनानाथ, चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिष्ठाता, ओंकार स्वरूप असा गणपती आपणास सर्व काही देऊ शकतो. होय, जे जे हवे ते मिळते हाच या अथर्वशीर्षाचा फलश्रुती दिली आहे. नित्यनेमाने त्याचे पठण केल्यास अनेक फायदे मिळतील याची खात्री आहे. चला तर velkar foundation आयोजित gajanan vidyalay patचे शालेय विद्यार्थी प्रस्तुत हा अथर्वशीर्ष पठणाचा उपक्रम आपणास कसा वाटला ते नक्की सांगा. जय गणेश. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
माझे नाव करण दत्ताराम जळवी आणि आज जो वे velkar foundation म्हणजे आमचे सर
हे नाही सांगितलं चालतं, कार्यक्रम बोला फक्त कसा झाला.
यांच्याकडून कार्यक्रम त्यांनी करून घेतला, म्हणजे आम आम आमच्याकडसून एक वि उपक्रम राबवून घेतला. त्याच्या त्यामुळं त्या त्यामुळे सगळ्या म्हणजे सर्वांचे अथर्वशीर्ष म्हणजे पाठ पाठ करून गणपतीच्या समोर म्हणा म्हणायचे होते. ते आज आपण सकाळी आम्ही सकाळी बाहेर पडलो, ते आता आम्ही सहा वाजले आहेत आणि आता बा आहे आम्ही आता सातेरी मंदिर इकडे आहोत.
पुस्तकातलं सगळ्यांनी पाठांतर करा तरी पुस्तक कितीतरी महत्त्वाचं आहे.
आणि खूप छान उपक्रम मला वाटला, कारण सर्वांच्या गणपती म्हणजे देवापुढे आम्ही अथर्वशीर्ष पठण केलं आणि चांगलं झालं. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव हर्षदा गणेश जोशी. हा जे जे आम्ही सगळ्यांच्या घरी जाऊन गणपतीच्या समोर अथर्वशीर्ष म्हटलं, हा कार्यक्रम खूप छान झाला.
या.
हा उपक्रम म्हणजे अथर्वशीर्ष आमच्याकडून पाठ करून घेतलं घेतलं त्यामुळे मी स velkar foundationचे आभार मानते.
हाय गाय जीवन सफर करा मस्तीने, मन सारे गमते रे जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंद वारे ल ल ला ला. हो नवे पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, बिर बिरणारे जीवनाचे गीत गारे धुंद वारे ल ल ला ला. आमच्या सावंत मॅडमचं घर,
आमच्या लाडक्या मॅडमचं घर.
सगळ्यात लाडक्या मॅडम.